नमस्कार मंडळी, आज आपण एक असा व्हिडिओ बनवतो आहे. तो व्हिडिओ असा आहे की गेल्या तीन वर्षापूर्वी एक जावळे ग्राम विकास प्रतिष्ठान म्हणून स्थापन करण्यात आलं. तो प्रतिष्ठान स्थापन करण्याचं कारण असं आहे की गावामध्ये विकासाची कामं किंवा कुठलाही शैक्षणिक असो किंवा इतर काही सण वगैरे असो किंवा गावात कुठल्या अडचणी येऊ नये याकरिता आपण एक संस्था निर्माण केलेली आहे. त्या संस्थेचा फायदा या गावाला व्हावा म्हणून सगळे एकत्र येऊन एक संस्था निर्माण केली, ग्राम विकास प्रतिष्ठान. त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकांनी उत्साह दाखवला, लोक एकत्रित आले आणि मी आता त्याच्यामध्ये काही माझे फोटो त्याच्यामध्ये ॲड करणार आहे की लोक एकत्रित येणे हा एक ह्या प्रत्येक संस्थेचा एक उद्दिष्ट आहे. म्हणून ही संस्था आम्ही तीन वर्षापूर्वी ओपन केली होती. लोकांचे जे मनं जुळणे, लोक जवळ येणे, लोक एकत्रित येणे आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा करणे, लोकांना वेग काही आता आता तसं गावामध्ये मंडळ पण आहेत, पण प्रतिष्ठान असा एक आम्ही संस्था स्थापन केल्यानंतर त्या मंडळातील लोक एकत्रित गावाच्या विकासाच्या कामासाठी येतात आणि ते फोटो मी आता पोस्ट करणार आहे. तर गाव एकत्रित येणं गाव एकत्रित येणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि एकत्रित आल्यानंतर गावाची विकासाची कामं होणं हा महत्त्वाचा आहे. म्हणून मी त्याच्यामध्ये काही फोटो पोस्ट करणार आहे, ॲड करणार आहे व्हिडिओमध्ये. तर आता काही वर्षापासून बघत गेल्यानंतर काही गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लोक वेगवेगळ्या रात कधी गावी येत नाही, काय नाही, सण नाही असतात, काय श विकासाचे कामं असतात. त्या मु त्याचा संदर्भ असा आहे असं आहे की लोक एकत्रित आलेच पाहिजेत. लोक एकत्रित येणार नाही कारण का त्या जुन्या काळातल्या काही अशा गोष्टी होत्या. त्यावेळेला जुन्या काळातल्या आत्ता लोकं अशी आहेत की गावी नाही राहत, जास्त करून मुंबईला राहतात आणि मग मुंबईला राहिल्यानंतर ते काही गावाचे कार्यक्रम असतात, ते कधी गावाला कधी मग शिमगा म्हणा किंवा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जातात. पण आम्ही असं ठरवलं आहे ग्रामप्रतिष्ठेच्या माध्यमातून की दर दोन महिन्याला मिटिंग घेऊन गावातील लोकांची काही शंका आहे, त्या लोकांना कशा पद्धतीने गाव आपण गावातली कामं झाली पाहिजेत, गावाचा विकास झाला पाहिजे, यासाठी लोकांचे मनं जुळवण्यासाठी व लोकांना एकत्र आणण्यासाठी आम्ही दर दोन महिन्याने मिटिंग घेतो. मिटिंगचं तात्पर्य असं आहे की लोकांना स्टेजवर बोलता येतं, लोकांना समजतं की गावात.